श्री स्वामी समर्थ. मनुष्याला हळूहळू कंगाल बनवतात या काही सवयी. मित्रांनो, अशा काही मानवी सवयी आहेत ज्या त्यांचे जीवन बरबादीच्या मार्गावर नेतात. या सवयी केवळ त्रासांचा डोंगरच उभा करत नाहीत, तर माणसांना गरिबी आणि असहाय्य देखील बनवतात. जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा तुमच्या आयुष्यात सदैव राहावी असं वाटत असेल तर तुम्हाला या सवयींकडे त्वरित लक्ष द्यावे लागेल. असं म्हटलं जातं की आपल्या सवयीचे आपल्या भविष्याचा पाया भक्कम करतात. चांगल्या सवयी जशा कुंडलीच्या ग्रहांना बळकट करतात, तसेच वाईट सवयी त्यांना कमकुवत देखील करतात. हेच कारण आहे की मनुष्याची चांगली किंवा वाईट वेळ त्यांच्या सवयी आणि कर्मावर अवलंबून असतात. मित्रांनो, जे लोक या वाईट सवयी सुधारण्यास उशीर करतात त्यांच्यासाठी गरिबी आणि दारिद्र्य जीवनाचा एक भाग बनतात. जर आपणास वारंवार अपयशाचा सामना करावा लागत असेल, तर अथक प्रयत्न करूनही पैशाच्या समस्येवर संघर्ष करत असाल तर आपल्याला काही सवयी या कारणीभूत असू शकतात. अशा परिस्थितीत आपल्या छोट्याशा दुर्लक्षामुळे देखील मोठे नुकसान होऊ शकतं. तर आपण हळूहळू आपले सुख आणि संपत्ती दूर करणाऱ्या या काही धोकादायक सवयींबद्दल जाणून घेऊया. सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. एक, घाण कचरा आपल्या अवतीभोवती अजिबात होऊ देऊ नका. घाण नकारात्मकता आणते आणि माता लक्ष्मी त्यामुळे रागवते. म्हणून आपल्या भोवती नियमितपणे स्वच्छता ठेवा, जेणेकरून जीवनात आनंद आणि समृद्धी कायम राहू शकेल. नखे चावणे. जर तुम्हालाही नखे कुरतडण्याची सवय असेल तर ती त्वरित बदला, कारण नखे कुरतडल्यामुळे त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सूर्यग्रह कमकुवत होतो आणि त्या व्यक्तीचा मान सन्मान, आरोग्य आणि कामातून चुकीचे परिणाम दिसून येतात. पाय हलवणे. जर आपल्याला पाय हलवायची सवय असल्यास ही सवय सोडा, कारण अशा लोकांच्या मनात नेहमीच काहीतरी गोष्टी फिरत असतात. अशा लोकांचा चंद्र कमकुवत होत असतो. पशुपक्ष्यांना दाणे न टाकणे. जर आपण पशुपक्ष्यांना दाणे घालत नसाल, त्यांना पाणी ठेवत नसाल तर आजपासूनच दाणे टाकण्यास सुरुवात करा, कारण मुक्या जनावरांना भोजन दिल्यामुळे कुंडलीतील अशुभ ग्रह देखील शुभफळ देऊ लागतात आणि बुधग्रह देखील मजबूत होतो आणि करिअरमध्ये अडथळे येत असतील तर ते नक्कीच दूर होणार. बेडवर गलिच्छ किंवा फाटलेली चादर असणे. बेडवर गलिच्छ किंवा फाटलेली चादर असणे फक्त आरोग्यावरच नाही तर वास्तुशास्त्रानुसार मनोबल आणि आर्थिक जीवनावरही नकारात्मक परिणाम घडून आणतात. अशा चादरी एक नकारात्मक वातावरण तयार करतात. गलिच्छ चादरींमुळे वास्तुदोष निर्माण होतो, जे आर्थिक समस्यांना आमंत्रित करू शकतात. छिद्र असलेले अंतर्वस्त्र घालणे. कपड्यांखाली घातलेले कोणतेही जुने फाटलेले अंतर्वस्त्र हिंदू धर्मानुसार घालू नये. हे गरिबीला आमंत्रित करते. तसेच फाटलेले कपडे परिधान केल्याने स्वतःचा आदर कमी होतो मित्रांनो, आणि आत्मविश्वास देखील कमी होतो, ज्याचा प्रत्येक कार्यावर परिणाम होतो. असे मानले जाते की बनत असलेली कामे देखील खराब होतात. या व्यतिरिक्त गलिच्छ कपडे घालणे हे केवळ आरोग्यापासूनच नव्हे तर धार्मिक दृष्टिकोनातून देखील अशुभ मानलं जातं. गलिच्छ किंवा मळकट कपडे, फाटके कपडे घालणे सामाजिक जीवनावर परिणाम करतात, तर माता लक्ष्मीचाही त्या व्यक्तीपासून दूर जाते. भोजन केल्यानंतर ताटात हात धुणे हे खूप चुकीचं आहे. जेवण केल्यानंतर ताटात आपले हात धुतल्यास माता लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा रागावते. धार्मिक मान्यतेनुसार अन्न हे देवी अन्नपूर्णाचे रूप आहे. अन्न खाल्ल्यानंतर भांड्यात हात धुणे हा अन्नपूर्णा देवीचा अपमान मानला जातो. असा विश्वास आहे की ही सवय हळूहळू गरिबीला घरात आमंत्रण देते. रात्रभर सिंकमध्ये खरकटी भांडी ठेवणे. हिंदू धर्माचा एक अतिशय प्रचलित विश्वास आहे की रात्रभर सिंकमध्ये उष्टी खरकटी भांडी ठेवल्याने माता लक्ष्मी नाराज होते आणि घरात पैशाची कमतरता येते. असं म्हटलं जातं की भांडी ही माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. ती घाणेरडी ठेवल्याने माता लक्ष्मी नाराज तर होणारच. यामुळे घरात पैशांचे तीव्र अभाव येऊ शकतो, दारिद्र्य तुमच्या घरात येऊ शकतं. पाय घासत चालणे. जर तुम्ही पाय घासत चालत असाल तर ते खूप चुकीचं आहे. एखाद्या व्यक्तीच्या विवाहित जीवनावर याचा चुकीचा परिणाम होतो. इतकेच नव्हे तर आपली मनमुटावाचा सामना देखील करावा लागतो. जेवताना भोजन अर्धवट सोडणे हा देखील एक अतिशय प्राचीन विश्वासच आहे की अन्न खाताना अन्न मध्येच सोडून जाऊ नका. आजकाल लोक मोबाईल फोनवर कॉल येताच जेवण सोडून बोलू लागतात. धार्मिक दृष्टिकोनातून हे चुकीचं आहे. हा अन्नाचा अपमान आहे. माता लक्ष्मी अन्न खाताना मध्यभागी अन्न सोडल्यामुळे रागावून जाऊ शकते. अन्नाचा अपमान करू नका, देवी परीक्षा घेत असते. मुख्य दरवाजावर शूज चपला ठेवणे. घराच्या मुख्य दरवाजासमोरच शूज चप्पल ठेवणे हा एक गंभीर वास्तुशास्त्रीय दोष आहे. शूज चप्पल बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात आणतात आणि घराच्या वातावरणाला दूषित करतात. तसेच ज्या लोकांच्याकडे घराच्या मुख्य गेटवर शूज चपला असतात तिथे माता लक्ष्मीचे वरदान मिळत नाही आणि त्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. मित्रांनो, काटेरी झाडे न लावणे. घराची सजावट करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची वनस्पतींचा वापर केला जातो. वास्तुशास्त्रानुसार घरात हिरव्यागार वनस्पती ठेवल्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. परंतु हे लक्षात ठेवा की ही काटेरी झाडे कधीही घराच्या आत लावू नका, कारण काटेरी वनस्पती ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्याचा परिणाम आर्थिक परिस्थितीवर होतो, माता लक्ष्मीच्या कृपेवर होतो. चुकीच्या जागी झाडू ठेवणे. झाडूमध्ये माता लक्ष्मीचे निवासस्थान असते. असे मानलं जातं की झाडू संपत्ती वैभवासाठी विशेष भूमिका बजावते. म्हणूनच झाडू कोणाच्याही नजरेस पडू देऊ नका, ती नेहमी एका कोपऱ्यात लपवून ठेवा. या व्यतिरिक्त झाडूला कधी लाथ मारू नका, कारण तो माता लक्ष्मीचा अपमान मानला जातो. तसेच मित्रांनो, बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवणे. अनेक लोकांची ही एक घाणेरडी सवय आहे की आंघोळीनंतर बादली रिकामी सोडून जातात. वास्तुशास्त्रानुसार वर्जित मानलं जातं. वास्तुशास्त्र सांगतं की नेहमी बाथरूममध्ये बादली भरूनच ठेवावी. असं केल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून टाकली जाते. त्याचबरोबर उर्वरित बादली पालथी करून ठेवावी. जर तुम्हाला पाणी भरून ठेवायचं नसेल तर ती पालथी करून ठेवा, नो प्रॉब्लेम. डस्टबिन घराबाहेर न ठेवणे. वास्तुशास्त्रानुसार कचऱ्याचा डबा घराच्या दक्षिण पश्चिम किंवा उत्तर पश्चिम दिशेला ठेवणं वास्तूमध्ये योग्य मानलं जातं, हे लक्षात ठेवा. डस्टबिन कधीही घराबाहेर ठेवू नये. असं केल्याने देवी लक्ष्मी रागवते. समाजातील तुमचा मान सन्मानही कमी होतो. मित्रांनो, व्हिडिओ छोटासाच होता, पण जो महत्त्वाचे पॉईंट्स होते ते मी तुम्हाला शेअर केले. तुम्ही हे तुमच्या मित्रांनाही शेअर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.